माना पोलिसांनी ऑपरेशन प्रहार अंतर्गत मोठी धडाकेबाज कारवाई केली आहे. जिल्ह्यातील अवैध गावठी हातभट्टी व देशी दारू विक्रेता विरोधात एकाच दिवशी सहा ठिकाणी छापे टाकून चौऱ्याहत्तर हजार नऊशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सहा आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. उद्धव कोकणे जिल्ह्यातील गुन्हेगारी आणि अवैध व्यवसायांचे उच्चाटन करण्याच्या उद्देशाने पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन प्रहार मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेअंतर्गत वीस नोव्हेंबर रोजी संपूर्ण जिल्ह्यात अवैध दारू धंद्यांवर विशेष कारवाई करण्यात आली. माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार गणेश नावकारक यांच्या नेतृत्वाखाली पथकाने सहा ठिकाणी धाड टाकून अवैध देशी दारू व हातभट्टी चालवणाऱ्या संशयितांवर कारवाई केली. या कारवाईत खालील आरोपीकडून मुद्देमाल जप्त: अतुल रामदास इंगळे, राहणारा ब्रह्मणी, बत्तीस सीलबंद देशी दारू बॉटल. उत्तम रामदास मेश्राम, राहणारा बालारखेड, चौदा सीलबंद बॉटल. जीवन कलार सिरसाट, राहणारा धामरोरी बुद्रुक, अकरा सीलबंद बॉटल. सचिन रविकिरण हुमने, राहणारा माना, बावीस सीलबंद बॉटल. सुधीर रामचरण जयस्वाल, राहणारा कुरुम, पंधरा सीलबंद बॉटल. मोहन यशवंत सरदार, राहणारा कुरुम, तीनशे चाळीस लिटर सळवा मोह मांस. एकूण चौऱ्याहत्तर हजार नऊशे पन्नास किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सर्व आरोपींवर दारूबंदी कायदा कलम पंच्याहत्तर ई अन्वये गुन्हा दाखल केला आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक बेदेली चंद्रकांत रेड्डी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सौ वैशाली मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. आशिष वानखडे, janshakti, अकोला.